यवतमाळ वाशीम लोकसभा. यवतमाळ वाशीम लोकसभेमध्ये मतदान झालं आणि 4 तारखेला त्याचा निकाल लागणार आहे. तर या लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे जे आमदार आहेत त्यांनी कशा पद्धतीचं काम केलं आणि त्यामुळं कोणता उमेदवार निवडून येईल हे देखील आपल्याला सांगता येईल. वाशिममध्ये वाशिम विधानसभेतून लखन मलिक, कारंजा रिक्त आमदार आहे. त्यानंतर राळेगावला अशोक उईके, यवतमाळला मदन येरावार, दिग्रसला संजय राठोड आणि पुसदला इंद्रजित नाईक हे आमदार आहेत. आणि वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये संजय उत्तमराव देशमुख हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार लोकसभेसाठी उभे असून राजश्रीताई हेमंत पाटील ह्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार येथे उभे आहेत. आता या मतदारसंघामध्ये 2004चे हरिसिंह हरिभाऊ राठोड माजी खासदार हे BSPतर्फे उभे असून इतर काही अपक्ष उमेदवार निवडणूक लढवित आहेत. या मतदारसंघात यवतमाळ वाशीम मतदारसंघामध्ये यापूर्वी जे खासदार निवडून गेले त्यांची यादी मी आपणास सांगतो. 52 साली गोस्वामी राजा महादेव भारती हे निवडून गेले. 57ला देवराव यशवंतराव गोहोकर हे निवडून गेले. 62-67ला देवराम शिवराम पाटील हे निवडून गेले. 71ला सदाशिव बापूराव ठाकरे हे निवडून गेले. 77ला श्रीधरराव जवादे हे निवडून गेले. 80-91ला उत्तमराव देवराम पाटील हे निवडून गेले. 96ला राजाभाऊ गणेशराव ठाकरे हे निवडून गेले आणि 98-99ला उत्तम देवराम पाटील हे पुन्हा निवडून गेले आणि 2004ला हरिसिंग नसरू राठोड हे निवडून गेले आणि 2009, 2014 आणि 2019ला या पुनर्रचित परत मतदारसंघाचं जे पुनर्रचना झाली त्यामधून भावना गवळी ह्या 3 वेळेस निवडून गेल्या. आता त्यांना यावेळेस तिकीट दिलेलं नाही. त्याऐवजी संजय उत्तमराव देशमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना तिकीट मिळालं आणि राजश्रीताई हेमंत पाटील यांना शिवसेना शिंदे गटातून तिकीट मिळालं या यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघामध्ये. आता हा जो यवतमाळ लोकसभा मतदारसंघ आहे, हा यामध्ये बंजारा, मराठा, कुणबी या लोकांचं जास्त प्राबल्य आहे आणि या यवतमाळमध्ये कृषी उत्पादने, पुरातन मंदिरे, पर्यटन स्थळं, व्यापारी केंद्र व जुने किल्ले यासाठी हा पर्यटनासाठी प्रसिद्ध असा भाग आहे. पर्यटनासाठी येथे अनेक पर्यटक येत असतात. हा निसर्गरम्य भाग जंगलांनी सुद्धा वेढलेला आहे. राजश्री ज्या पाटील आहेत या तिरळे कुणबी समाजाच्या असून साधारण 1.5 ते 2 लाख या तिरळे कुणबी समाजाची मतं आहेत. ती यावेळेस जर त्यांना मिळू शकते, त्यांची वक्तृत्व शक्ती किंवा बोलण्याचं एक भाषण करण्याची शक्ती ती चांगली आहे आणि यांनी मल्टीस्टेट गोदावरी को-ऑप क्रेडिट सोसायटी चालवणारी यशस्वी महिला म्हणून यांचा नावलौकिक आहे. तर संजय देशमुख हे 2002 ते 2004ला राज्यमंत्री होते. त्यांचा जनसंपर्क चांगला आहे आणि शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांची मोठी पोहोच आहे. आता या भागातील यवतमाळ येथील जे प्रश्न होते की जे लोकसभेच्या संदर्भामध्ये त्यांची चर्चा व्हायला पाहिजे होती, त्याविषयी एक लोकमंथन व्हायला पाहिजे होतं, विचारमंथन व्हायला पाहिजे होतं, तर ते तसं काही विशेष झालेलं नाही. एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्यामध्येच या लोकसभेचा प्रचार गेला आणि म्हणून इथे कापूस, शेतमालावर प्रक्रिया उद्योग, आरोग्य, बेरोजगारी हे एक काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यानंतर यवतमाळमधील अमृत पाणी पुरवठा योजना, त्यानंतर सुपर स्पेशलिस्ट रुग्णालय असलं तर त्यामध्ये कर्मचारी काही विशेष प्रमाणामध्ये नाही आहे. आणि वर्धा यवतमाळ शकुंतला रेल्वेचा प्रश्न हा एक महत्त्वाचा प्रश्न असून बेरोजगार महिलांना रोजगार आणि उद्योगांचा अभाव अशा बऱ्याचशा बाबी या मतदारसंघामध्ये चर्चेला जायला पाहिजे होत्या, त्या तेवढ्या चर्चेला गेल्या नाही आहेत.
तर यवतमाळमधील जी अमृत पाणी पुरवठा योजना, या योजनेचं काम जर पूर्ण झालं तर यवतमाळ शहराला रोज चांगल्या पद्धतीचं पाणी मिळू शकतं. अन्यथा येथे काही पाणी वगैरे काही मिळणार नाही किंवा लोकांची पाण्यावाचून हालच होऊ शकतील. त्यानंतर सुपर स्पेशालिटी रुग्ण केलं हे मोफत करायला पाहिजे आणि तेथे जास्तीत जास्त कर्मचारी नेमायला पाहिजे. आणि वर्धा, यवतमाळ, नांदेड ही शकुंतला रेल्वे जी आहे तर या रेल्वेचं कामही अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते केलं गेलं पाहिजे. आणि महिलांना रोजगार देण्याचाही प्रश्न या भागामध्ये केला गेला पाहिजे. तर येथे सेचचाही प्रश्न आहे, कापसाच्या भावाचाही प्रश्न आहे. तर शेतकऱ्यांचा जो शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रामुख्याने सोडवले पाहिजे. शेतकऱ्यांचे महत्त्वाचे प्रश्न काय असतात? शेतकऱ्यांना अल्प खर्चात आणि चांगलं दर्जेदार बी बियाणं मिळालं पाहिजे आणि शक्यतो मोफत दिलं तर फार चांगलीच गोष्ट होऊ शकते ती. तेव्हा शेतकऱ्यांना एक मोफत बियाणं देण्याचा प्रयत्न जर केला तरी त्यामधून फार सरकारचा आता तोटा होईल अशा काही भाग नाही आहे. त्यानंतर कापसावर जे गाठी कापसाच्या बांधत असतात तर त्यावर काही प्रक्रिया उद्योग पण कापसाचे होऊ शकतात. तर ते उद्योग उभारण्यासाठी समजा विधानसभा मतदारसंघामध्ये जरी प्रयत्न केले तरी त्याचाही भाग आपणाला होऊ शकतो, तो एक भाग. त्यानंतर आरोग्याचे जे प्रश्न आहेत, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी देखील आपल्याला येथे खासदारांना खूप काम करावं लागणार आहे. बेरोजगारीचा प्रश्न आहे. बेरोजगारी होण्यासाठी शिक्षण संस्था असल्या पाहिजेत, लोकांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. कारण शिक्षणानंतरच ITI जरी केलं तरी रोजगाराच्या माध्यमातून ते आपलं जीवन चरितार्थ व्यतीत करू शकतात. म्हणजे तो शिक्षणाचा एक प्रश्न येथे महत्त्वाचा आहेच. त्यानंतर इतर जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आरोग्याचे आले, हॉस्पिटल जवळपास असलं पाहिजे. प्रत्येक खेड्यामध्ये पाणी पुरवठ्यासाठी टाकी, तलाव जवळपास धरणं काही जरी बांधून कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे. प्रत्येक खेड्यातला, प्रत्येक खेड्यात टाक्या बांधून आणि घरोघर नळाला पाणी देऊन नळ योजना राबवून हा प्रश्न केला पाहिजे, प्रश्न सोडवला गेला पाहिजे. त्यानंतर घरकुलाचा प्रश्न आहे. काही गोरगरीब लोक राहतात, अद्यापही झोपड्यामध्येच राहतात, त्यांना पक्की घरं नाही आहेत. पावसाळ्यात पत्रे बांधले तर ते उडून जातात, परत त्यांचा संसार उघड्यावर पडतो, तोही भाग आहे. म्हणजे शेतकऱ्यांना त्या मालाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना शेती अवजारं, मग ते शेती अवजारामध्ये सगळ्या पद्धतीची जी अवजारं असतील ती शेतकऱ्यांना अल्प दरात मिळाली पाहिजे. आणि कीटकनाशके, किंवा शेतीसाठी खतं जी असतील ती अल्प अल्प किमतीत, अतिशय कमी किमतीत जर सरकारमार्फत मिळाली आणि ती विपुल प्रमाणात मिळाली, त्याचा तुटवडा व्हायला नको, तर तो एक प्रश्न मतदारसंघातला सुटू शकतो. आता त्यानंतर राहिला दळणवळणाचा प्रश्न. दळणवळण करण्यासाठी खेड्यापर्यंत जायला चांगले डांबरी रस्ते पाहिजेत किंवा सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आणि दोन गाड्या जाईल असे 10 ते 20 फुटी, 20 फुटी किंवा 15-20 फुटी जे रस्ते जर केले तर तो प्रश्न चांगल्या पद्धतीने दळणवळणाचा होऊ शकतो. हा एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे दोन्ही दृष्टीतून जर आपण बघितलं तर आपणाला हे कळू शकतं की रस्त्यामुळे जीवनमान सुधारू शकतं. लोक समजा आरोग्य केंद्रात जाण्यासाठी त्यांना चांगले रस्ते पाहिजेत. लोक डोलीवर किंवा झोळ्या करून रुग्णाला एक दवाखान्यात नेतात, हॉस्पिटलमध्ये नेतात, ही आपणास अत्यंत लाजीरवाणी अशी गोष्ट वाटायला पाहिजे. त्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळून किती 70-80 वर्ष झाले. आम्ही देशाचा स्वातंत्र्याचा वाढदिवस साजरा करतो. इतके दिवस झाले, सगळे सांगतो, आनंदाने सांगतो आणि उन्हाळ्यामध्ये आम्हाला प्यायला पाणीच नसतं. आम्ही स्वतंत्र झालो, कशासाठी स्वतंत्र झालो? फक्त निवडून येण्यासाठी. निवडून कोण येतं? राजे महाराजे. तर 1947ला, 48ला भारत स्वतंत्र झाल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेलांनी सगळी संस्थानं नष्ट केली आणि संस्थानं नष्ट केल्यानंतर त्यांना एक ठराविक वेतन महिन्याला दरवर्षी वार्षिक वेतन ठरवून दिलं की बाबा तुम्हाला एवढे एवढे पैसे दरवर्षी मिळतील. आणि त्यानंतर हेच लोक पुन्हा निवडणुकीमध्ये उभे राहिले. त्यांना ह्या पंडित नेहरू किंवा ह्या काँग्रेसवाल्यांनी उभं केलं, चला तुम्हीच उभे राहा. आणि मग ते राजे लोक ते राजेच झाले. आणि त्यांचं पाहून आता हे जे लोक संसद सदस्य किंवा विधानसभा सदस्य होतात हे राजेशाहीच राजेच झाले. म्हणजे लोकांच्या हालापेष्टाचं, लोकांच्या राहणीमानाचं, लोकांच्या जे जीवन जगण्याच्या पद्धती आहेत, ज्या हालाकीच्या आहेत, त्यांच्याविषयी यांना काहीही माहीत नसतं. जर ह्या योजना कुठल्या कशा पद्धतीने केल्या पाहिजेत याच्याविषयी काहीच नाही. हॉस्पिटलमध्ये धड कर्मचारी नाही आहेत, धड प्रत्येक ठिकाणी उन्हाळ्यात पाण्याचा प्रश्नच आहे. आणि त्यानंतर एक रस्त्याचा प्रश्न कायमचाच आहे, तो पूल वाहून गेले, तात्पुरते रस्ते वाहून गेले दरवर्षी, ठेकेदार आणि हे लोक एक या पद्धतीने जे जर कामं करत गेले आणि स्वतःचे जर एक विकास करीत राहिले तर जनतेचा विकास होणार कसा, हा एक महत्त्वाचा या मतदारसंघातील भाग आहे. याच मतदारसंघातील नाही, सर्व मतदारसंघामध्ये राजे महाराजे लोक की जो संस्थानिक होते, ज्यांची संस्थानं होती, तेच निवडणुकीला उभे. आणि मग त्यांच्याकडून तुम्ही काही विकासाची अपेक्षा करणार का? ते स्वतःचा विकास करणार. या आता तुम्ही जर बघितलं, खासदार झाला, याची संपत्ती 15 कोटी, त्यांची 30 कोटी, त्याची 200 कोटी, त्याची 1000 कोटी. अरे हे लोक उभे राहतात. हे पहा, एक नियम असा आहे, गरिबाचं दुःख गरिबाला कळतं, श्रीमंताला गरिबाचं दुःख कळत नाही. आणि आमचे लोक साड्या, पैसे, दारू किंवा मटण किंवा इतर काही जेवण या पेट्रोल किंवा इतर काही बाबीला भुलून ह्या श्रीमंत लोकांना निवडून देतात, गरीब लोकांना निवडून देत नाहीत. आणि गरीब जरी निवडून दिला तरी तो परत काही दिवस या श्रीमंत होतो या पद्धतीने आणि तो श्रीमंतासारखंच वागतो. म्हणजे लोक नेहमीच वाऱ्यावर असतात. त्याकरता निश्चित असा कार्यक्रम ठरवून बेरोजगारचे प्रश्न आहेत किंवा एक उद्योगाचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, तर हे सोडवण्यासाठी प्रत्येक मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचे प्रयत्न केले पाहिजे. भारताच्या राज्यघटनेमध्ये 14 वर्षापर्यंत मुलाला मोफत शिक्षण दिलं पाहिजे असं सांगितलेलं आहे. आता मोफत शिक्षण याचा अर्थ ह्या लोकांनी फक्त मोफत शिक्षण म्हणजे मास्तरांनी शाळेत जायचं आणि त्यांनी शिकवायचं एवढं समजला, तसं नाही. ते मोफत शिक्षण याचा अर्थ मूल तिथं न्यायचं, मुलाला कपडे द्यायचे, मुलाला बूट द्यायचे, मुलाला शालेय साहित्य द्यायचं, मुलाला दप्तर द्यायचं आणि मुलाची जी सर्व आरोग्य काळजी घेऊन, सर्व आरोग्याची काळजी घेऊन त्या मुलाला 14 वर्षापर्यंत शिक्षण द्यायचं, हे असं राज्यघटनेमध्ये आहे. आणि आमचे लोक फक्त एक आता इंग्रजी शाळेचं फॅड निघालं, प्रत्येकाने 2-2 लाख रुपये भरा 2 वर्षाच्या मुलाचे, 3 वर्षाच्या मुलाचे, आणि हा पैसे कमवण्याचा जो उद्योग सुरू झाला आहे शिक्षण संस्थाच्या माध्यमातून. शिक्षण संस्थाला जागा कोण देतं तर हे सरकार देतं. 99 1 रुपयाला 100 एकर जागा 99 वर्षाच्या कराराने शिक्षण संस्थाला देते. 99 वर्षामध्ये 4 पिढ्या होतात किंवा 5 पिढ्या होतात, 20-20 वर्षाची पिढी असते. आता 20 वर्षाच्या 5 पिढ्यामध्ये गेल्यानंतर नंतर ती जागा नियमाप्रमाणे ती त्यांचीच होऊन जाते. मग ते तिथे बिल्डिंग उभारतात. म्हणजे शिक्षण हे महागडं झालं. तुम्हाला याच्यामध्ये शिक्षण हा हे खेड्यापाड्यामध्ये चांगल्या पद्धतीचं मिळालं पाहिजे. चांगल्या पद्धतीचं आरोग्य किंवा हॉस्पिटल मिळण्याचा लोकांना, मतदारांना अधिकार आहे. त्यानंतर चांगल्या शिक्षणाचा मुलांना 14 वर्षापर्यंत अधिकार आहे. चांगलं जीवन जगण्याचा अधिकार आपल्या मतदारांना आहे. तो तुम्ही त्यामध्ये घटनेसाठी तसे प्रयत्न करू शकता. पण तात्कालिक जत्र्यासारखे एक गणेशोत्सवाचा जसा 8 दिवसाचा उत्सव असतो, गणेशोत्सव झाला का कोणीच कोणाला विचारत नाही, कोण गेलं आणि कोण त्याचा अध्यक्ष, तशा पद्धतीचा हा प्रयोग होतो. लोकसभा निवडणुकीचा जो उत्सव आहे हा उत्सव 12 महिने असं नाही तर तो 5 वर्षापर्यंत रोज चालला तर या लोकांचं जीवनमान सुधारू शकतो. खासदार रोज फिरला पाहिजे. आता हे 15 दिवस जसा फिरला मतं मिळवण्यासाठी तसा तो विकासासाठी फिरला पाहिजे. मतदारसंघामध्ये प्रत्येक झोपडी झोपडीत गेला पाहिजे, प्रत्येक घराघरात जाऊन त्यांनी प्रश्न त्याचे केले पाहिजे आणि संसदेत जाऊन त्यांनी ते प्रश्न सोडवले पाहिजे. असं काही घडत नाही. हे फक्त 15 दिवस निवडून आले, 15 दिवस हे केलं म्हणजे प्रश्न सुटले असं त्यांना वाटतं. आपण एकदा निवडून गेलो म्हणजे लोक कोण आणि आपण कोण. कारण लोक साधारण भुलले. कशाला भुलले? एकंदरीत प्रचाराला, आश्वासनाला, एकंदरीत त्याच्या भपकेपणाला, एकंदरीत त्याच्या श्रीमंतीला. ते भुलण्याची गोष्ट नाही आहे. त्यांच्यासारखं आपल्याला सुद्धा झालं पाहिजे अशी एक व्यवस्था केली गेली पाहिजे ही. तेव्हा हा एक महत्त्वाचा प्रश्न, या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत ते सुटण्यासाठी एक चांगला खासदार होणं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही मतदान केले, कोणाला निवडून देणार हे कोणालाच माहीत नाही आहे. चॅनलवाले सांगतील किंवा ज्योतिषवाले सांगतील हा निवडून येणार, ते सांगणार हा निवडून येणार, पण प्रत्यक्ष कोण निवडून येणार हे तुम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही काय केलं, एका माणसाला नाही निवडून दिलं, तुम्ही काय केलं आहे, 2 लोकांना निवडून दिले, याला अर्धे टक्के मतं आणि त्याला अर्धे टक्के मतं. मतदान केलं 50%, त्यातले अर्धे टक्के 25% लोक याला, 25% त्याला, हा म्हणतो तो निवडून येईल, हा म्हणतो तो निवडून येईल. आणि म्हणून ही गावागावात भावाभावात जी भांडणं निर्माण झाली ती एक त्यांच्या दृष्टिकोनातून चांगली आहे. इंग्रजांचं फोडा आणि तोडा हे जे नीती होती तीच इथे वापरण्यात आलेली आहे. तर आमचं एक महत्त्वाचं म्हणणं असं होतं की मतदार जागृत झाला पाहिजे आणि त्यासाठी हा प्रयत्न चालू आहे. तरी आपण या मतदारसंघामध्ये एक चांगल्या पद्धतीचं मतदान केलं आहे. 4 जूनला आपला निकाल लागेल. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचा हा जो ATM news world हा चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, फ्री सबस्क्राईब करा, फ्री फ्री सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आपलं कॉमेंट ह्या मतदार जागृती संदर्भामध्ये किंवा लोकसभेचा जो खासदार निवडून जाणार आहे त्या संदर्भामध्ये कॉमेंट करा आणि फ्री चॅनलला फ्री सबस्क्राईब करून जास्तीत जास्त याचा हे करा. 4 जूनपर्यंत आनंदाने राहा, व्यवस्थित. तुम्ही केलेला खासदार निवडून येतो का नाही की दुसऱ्यांनी मत दिलेलं निवडून येतो हे आता ते 4 जूनच ठरवेल. तरी तेवढी व्यवस्था करा.